या सेगमेंट मधील खूपच महत्वाचा, सगळेच अवॉर्ड महत्वाचे आहे, पण हा जो अवॉर्ड आहे हा आहे आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार आणि ज्यांना प्रदान करण्यात येत आहे त्यांनी आकाशवाणीवर 1600 पेक्षा जास्त गाणी स्वरबद्ध केलेली आहेत, 500 पेक्षा जास्त बंदिशी रचल्या, संगीत नाटकांमध्ये संशोधनावर प्रबंध सादर केला. जोरदार टाळ्यांनी ज्यांना उभं राहणं शक्य आहे त्यांनी कृपया उभं राहावं. Vishwanath ओकजी.
Pandit Vishwanathji Nilkanth Oak गायक, वादक, संगीतकार, शिक्षक, नाटककार, कवी, लेखक, अभिनेता अशा अनेक क्षेत्रात कार्यरत राहून एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. पंडितजींची 25 वर्षांहून अधिक काळाची कारकीर्द आकाशवाणीच्या वरिष्ठ संगीतकार म्हणून गौरवशाली ठरली आहे. या काळात त्यांनी आकाशवाणीसाठी 400हून अधिक गाणी आणि इतर माध्यमांसाठी 1200पेक्षा जास्त संगीत रचना केल्या. याशिवाय 100हून अधिक संगीत विशेष कार्यक्रम, म्युझिक फीचर्स सादर केले. ख्याल गायकीच्या क्षेत्रात त्यांनी 500हून अधिक बंदिशी रचल्या, ज्या आज अनेक विद्यार्थ्यांच्या आणि श्रोत्यांच्या ओठांवर आहेत. त्यांचं संगीत शिक्षण अत्यंत सुसंस्कृत आणि ठसकेबाज विविध स्वरूपे या विषयावर एक प्रदीर्घ अभ्यासपूर्ण प्रबंध देखील सादर केला आहे. आज त्यांच्या स्वरांनी, रचनांनी, विचारांनी आणि संस्कारांनी अनेकांचं आयुष्य समृद्ध केलं आहे. अशा या संगीताच्या ऋषीला पंडित विश्वनाथजी ओक यांना आमचा सादर प्रणाम. 21 जून रोजी महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे देशातील पहिलाच सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सव मुंबई येथे पार पडला. या सोहळ्यात सुप्रसिद्ध गायिका Asha Bhosle यांच्या हस्ते आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कारानं पंडित विश्वनाथजी ओक यांना सन्मानित करण्यात आलं. त्यानिमित्त त्यांच्याशी साधलेला हा संवाद आपल्यासाठी.
ग रे सा ग म ध नि सा ध नि सा रे सा नि ध प म प ग म रे सा ग म ध नि सा. मी स्वरांच्या संगतीने जगतसे माझे जिणे, संगीताने फुलविले हो जीवनी या चांदणे. मी स्वरांच्या संगतीने जगतसे माझे जिणे.
Lord Marathwada या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते मी डॉक्टर संध्या मोहिते आणि आज आपण आमंत्रित केलं आहे प्रसिद्ध संगीतकार पंडित विश्वनाथजी ओक सर यांना. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आपलं खरं तर खूप खूप अभिनंदन आहे.
नमस्कार.
कारण महाराष्ट्र शासनाचं सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य मुंबई आयोजित महाराष्ट्र रेडिओ महोत्सव चा जो आपला आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्काराचे आपण प्रथम पुरस्कार प्राप्त आहात, मानकरी आहात. तर आपलं खूप खूप अभिनंदन. आणि हा जो पुरस्कार सोहळा झाला मुंबईमध्ये झाला होता आणि त्याला प्रमुख उपस्थिती होती माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis आणि सर्वात महत्त्वाचं Asha Bhosle, Ashish_shelar जे आहेत ते पण उपस्थित होते.
Ashish Shelar.
आणि सर्वात महत्त्वाचं प्रसिद्ध गायिका Asha Bhosle यांच्या हस्ते तो पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. तर खूप खूप अभिनंदन ह्या पुरस्काराबद्दलच.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
आता आणखी अशी गोष्ट आहे की मराठवाड्याच्या भूमीला पहिला हा मान मिळालेला आहे आपल्याला, आपल्या व्यक्तिमत्वाला हा मान मिळालेला आहे.
केवळ मराठवाडा नाही, नाही, केवळ महाराष्ट्र नाही, हां, पूर्ण देशपातळीवर.
महाराष्ट्र आणि पूर्ण देशपातळीवर पण आपल्याला मराठवाड्याचं भूषण आहे, आपला चॅनल Lord Marathwada आहे म्हणून आपण त्याला थोडक्यात, पण देशपातळीवर सरांना हा मान मिळालेला आहे.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर.
तर या पुरस्काराबद्दल आपण नेमकं काय सांगाल?
प्रथमतः मला इथं बोलवलं याच्याबद्दल धन्यवाद.
हं.
आता तुम्ही विचारणार त्या त्या प्रश्नांना थोडक्यात मी उत्तर देईन.
हं. हं.
बोलायचं म्हटलं तर 3 तास मी सहज बोलू शकेन, पण आत्ता थोडक्यात बोलणार आहे.
हं, हं. हं, हं. हं.
हा जो पुरस्कार होता हा महाराष्ट्र शासनाने यावर्षीच सुरुवात केली याची.
हं. हो.
म्हणजे हा जो समारंभ होता तो या पुरस्कारामधला पहिला समारंभ होता.
हं. हं.
आणि रेडिओ हे जे माध्यम आहे त्याला जरा अजून उठाव यावा या हेतूने हा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारने आयोजित केला होता.
हं. हं, हं.
श्रीयुत Ashish_shelar हे जे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आहेत त्यांनी याबाबतीत जास्त पुढाकार घेतला आणि माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ताबडतोब त्यांच्या या संकल्पनाला मान्यता दिली आणि हा समारंभ आयोजित केला गेला.
हं. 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 हं.
<clears throat> त्यात त्यांची संकल्पना अशी होती की आकाशवाणीवर वेगवेगळ्या कार्यक्रमाचे जे सादरकर्ते होते त्या सादरकर्त्यांना त्यांचा गौरव करण्याकरता त्यांना पुरस्कार द्यायचा, हे एक.
हं. हं. हं.
आणि आकाशवाणी आणि एकंदरीत संगीत क्षेत्र याच्यात ज्यांची अशी उल्लेखनीय कामगिरी आहे त्यांना जीवनगौरव पुरस्कार द्यायचा, अशी त्यांची संकल्पना होती.
हं, हं.
त्याप्रमाणे 11 अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमधल्या वेगवेगळ्या प्रकारमधल्या सादरकर्त्यांना त्यांनी पुरस्कार दिला.
हं. हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ उत्तम निवेदक, उत्तम नवीन निवेदक, उत्तम महिलांचा कार्यक्रम करणारे वगैरे असे 11 हे होते.
हं. अच्छा. हं, हं.
आणि सर्वात शेवटी मला पुरस्कार होता जीवन गौरव पुरस्कार.
हं. किती सुंदर.
हा म्हणजे खरं म्हणजे मानाचाच पुरस्कार होता हा आणि अगदी पहिल्याच वर्षी हा मला मिळाला, हे मला स्वतः त्याचा आनंद आहेच, नक्कीच आनंद आहे.
हं, हं. हं, हं. हं. त्या पुरस्कार घेतानाचा, तर तो आपल्यासमोर Asha Bhosle होत्या, जे आपण त्यांची गाणी ऐकत आला आणि संगीतावर आपलं काम आहे, तर तो क्षण कसा होता?
पुरस्कार जाहीर होण्यापूर्वी मी सभागृहात अगदी पहिल्या रांगेमध्ये बसलो होतो.
हं, हं.
माझ्या शेजारी इतर काही लोक वेगवेगळ्या चॅनल्सचे लोक बसले होते, प्रायव्हेट चॅनल्सचे लोक, आणि मी कोण त्यांना काय माहिती नव्हतं, त्यामुळे त्यांनी माझ्याकडे लक्ष देणं काही अपेक्षित नव्हतंच ते.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
पण जशी घोषणा झाली की यानंतर सर्वात महत्त्वाचा पुरस्कार जीवनगौरव पुरस्कार, आणि हा पुरस्कार ज्यांना मिळणार आहे ते आहेत
हं. हो, हो. हं. पंडित Vishwanathji.
pandit Vishwanathji oak.
हं.
आणि म्हणून मी जेव्हा उभा राहिलो तेव्हा त्यांना कळलं की मी तिथे बसलेलो म्हणून.
हां. वाह! <chuckles> हं.
तोपर्यंत त्यांना माहीत नव्हतं की मी जीवनगौरव पुरस्काराचा मानकरी आहे म्हणून.
हं. हं, हं. मानकरी. हं. हं.
पण ते झाल्यानंतर सगळे लोक उठले आणि मला रंगमंचावर नेण्याकरता सगळे जवळ आले आणि मला हाताला धरून त्यांनी रंगमंचावर नेलं.
हं, हं. हं. हं, हं.
एवढंच नाही तर नंतर Ashish_shelar साहेब हे स्वतः मला तिथे रिसीव्ह करायला आले.
हं. हं, हं.
त्यांनी मला नेऊन तिथे आशाताई आणि देवेंद्रजी आणि एक अजून अधिकारी तिथे उभे होते, त्यांच्या रांगेत मला त्यांनी उभं केलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
माझ्या शेजारी आशाताई होत्या.
हं.
मी गेल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं की मला आशाताईंना नमस्कार करायचा आहे, म्हणून मी खाली वाकून त्यांना नमस्कार केला.
हं. हं.
त्याबरोबर आशाताई हसल्या, त्यांनी माझे दोन्ही हात हातात घेतले आणि माझ्याकडे हसून मला अभिनंदन केलं.
किती छान. हं. हं.
मला वाटतं हा सर्वात मोठा पुरस्कार मला मिळाला, अगदी मोठा पुरस्कार मला तो मिळाला.
खूप मोठा क्षण खरंच गदगदून आलंय अगदी. हं. हो, हो.
आणि त्यानंतर मग मुख्यमंत्री साहेबांनी मला शाल दिली.
हो, त्यांनी तुमच्या खांद्यावर हात असा ठेवला होता, मी पाहिलंय फोटोत.
अगदी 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 शाल दिली.
हो. हं.
श्रीफळ, श्रीफळ नाही काय आपलं ते
हं. मोमेंटोज.
मोमेंटो दिला,
हं. हां, हे मोमेंटोज.
हा मोमेंटो होता तो.
हं. खूपच सुंदर.
आणि त्यानंतर मला देण्याकरता त्यांनी मानपत्राची जी फ्रेम होती ती Ashish_shelarजींच्या हातात दिली.
हं. हं. हां, हां. हां, हां.
त्यांनी ती आशाबाईंच्या हातात दिली, पण ती अशी उलटी दिली, चुकून म्हणजे चुकून उलटी दिली.
हां. अरे! <chuckles> हां, हां, हां.
मी पाहिलं, ती त्यांच्या हातून काढून घेतली, सुलटी केली, सुलटी करून हसून आशाबाईंना म्हटलं आता घ्या, कारण आशाबाई उलटी कामं कधीच करणार नाहीत.
हं. अच्छा. हं. <laughs>
असं म्हटलं. त्या ज्या खळखळून हसल्या, तो फार महत्त्वाचा क्षण होता.
किती सुंदर. हां. हं, हं.
फोटो तुम्हाला जर पाहिलं असेल तर तुम्हाला दिसेल की अगदी मनापासून ते हसल्या.
हं, हं. हो, हो, हो. हं, हं.
तर हा त्याचा हे होतं काय पुरस्कार जो होता.
हं. हं.
मानपत्र त्याचं.
ते सर, खूप अभिमान वाटतो आम्हाला आणि आम्हाला तो की आपण आकाशवाणीत असताना किंवा आकाशवाणी सोडून गेलात जेव्हा, त्यानंतर आम्ही जेव्हा काम करत होतो त्या काळात सुद्धा आम्हाला आजच्या पिढीला समजा काही प्रश्न पडला तर आपण पटकन मोबाईल घेतो, गुगलवर सर्च करतो. पण त्या काळात आमच्या जास्त मोबाईल मला काही कार्यक्रम बनवताना कुठे संगीतकार, कुठे गायक कलाकाराची नावं किंवा एखाद्या चित्रपटाचं नाव आठवत नसायचं तर आम्ही तुम्हाला फोन लावायचो. तुम्ही क्षणार्धात अक्षरशः सेकंडमध्ये त्यांचं उत्तर तयार असायचं.
बरोबर.
म्हणजे आमचे गुगल सर आहेत पंडित विश्वनाथजी ओक. याचा आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही तुमच्यासोबत काम पण केलं थोडंफार आणि नंतर तुमचा सहवास आणि मार्गदर्शन आम्हाला कायम मिळत आलेलं आहे.
नाही, ते उत्तर द्यायचं याचं कारण लहानपणापासून संगीताचे संस्कार माझ्यावर होत गेले आणि मी नेहमी सांगतो की संगीतात मी बरंच पुढे मोठं काम केलं, त्याच्याबद्दल मी सांगणं बरोबर नाही, पण जे काम केलं त्याचे माझे पहिले गुरु होते आकाशवाणी.
हं. हं. हो, हो, हो. हं. हं. हं.
अगदी लहानपणी म्हणजे साधारण मी 5 एक वर्षाचा असताना, आता माझं वय 83 चालू आहे, म्हणजे सुमारे 78 वर्षापासून मी आकाशवाणी ऐकत आलेलो आहे.
हं. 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 अच्छा.
आणि तेव्हापासून ती जी गाणी ऐकायचो त्याचे संस्कार माझ्या कानावर व्हायला लागले.
हं. हं, हं.
आणि एक सवय होती, एखादं चित्रपटातलं गाणं लागलं तर त्याचे कवी कोण आहेत, संगीतकार कोण आहे आणि चित्रपट कुठला आहे हे देखील मी लक्ष देऊन ऐकत असे.
हं.
एवढंच नाही तर नंतर नंतर मी त्याची नोंद करायला सुरुवात केली वहीमध्ये.
हं, हं.
माझ्या वह्या भरलेल्या आहेत तिथे की कुठलं गाणं आहे, कुठल्या चित्रपटातलं आहे, गीतकार कोण, संगीतकार कोण, गायक गायिका कोण, हे सगळं त्यात लिहित गेलो.
हो. हं.
आणि हे संबंध डोक्यात असं साठत गेलं. म्हणजे तुम्ही म्हणता मला गुगल वगैरे, तर गुगल वगैरे काही नाही, ही जी मेमरी होती त्या मेमरीने मला खूप साथ दिला.
हं, हं. हं.
आणि एवढंच केलं की ती मेमरी मी माझ्यापर्यंत ठेवली नाही, कोणी जर असं विचार आलं तर तुम्हाला द्यायला मला आनंद होत होता.
वाट हं. खूप छान. म्हणजे चालतं-बोलतं संगीताचं विद्यापीठ होतं, द्वार होतं आणि आमच्यासाठी अजून एक महत्त्वाचं की तुम्ही तो जो तुमची आवड होती ती जोपासली आणि आणखी अनेक विद्यार्थ्यांना घडवलं, अनेक संगीतकार तुमच्यातनं तयार झाले, तुम्ही त्यांना मार्गदर्शन केलंय आणि ती आवड पण जोपासली. दर रविवारी मी ऐकलं, मी सुद्धा अटेंड केलेलं आहे. तुमच्या घरामध्ये हे संगीताचे संस्कार जतन केले जात आहेत. अजूनही मला वाटतं असावेत ते कार्यक्रम. दर रविवारी ज्यांना संगीताची आवड आहे त्यांच्यासाठी तुम्ही खास एक तासाचा कार्यक्रम असायचा, हा मधुश्रवण, आणि त्याच्या सीडीज सुद्धा माझ्याकडे अजूनही आहेत ते कार्यक्रमाच्या, आणि त्याच्यावर तुमचं विवेचन असायचं त्या गाण्यांवर.
अगदी अगदी. मधुश्रवण नावाचा कार्यक्रम. बरोबर बरोबर.
तर खूप छान. आजच्या रेडिओच्या संगीताबद्दल आणि आजच्या पिढीबद्दल जी संगीताच्या प्रती आलेली आहे, पण एक फक्त शौक म्हणून नाही तर क्रेज म्हणून वेगळ्या प्रकारची किंवा मला रात्रीतून स्टार व्हायचं ह्या इच्छेनं आलेली आहे, तर त्यांच्यामध्ये संगीताचे गुण चांगल्या प्रकारे विकसित होण्यासाठी आपला काय संदेश असेल?
एक याच्याबद्दल सांगतो.
हं.
आमच्याकडचं संगीत फार मस्त होतं, जुनी गाणी फार छान होते, हल्लीच्या गाण्यात काही अर्थ नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाही, असं म्हणण्यात काही अर्थ नाही.
हं. बरोबर आहे. <laughs> हं.
संगीत हे संगीत आहे, त्याला जुनं नवीन काही नसतं.
हो. हं.
जे मनाला भावतं ते चांगलं संगीत, ते जुनं आहे का नवीन हा प्रश्न नाही आहे.
हं. हं. हं.
होतं असं की पूर्वीच्या काळात आणि आत्ताच्या काळात फरक एवढाच आहे की पूर्वीच्या काळात म्हणजे मी साधारण 1970पर्यंत जे हे सांगतोय,
हं. हं, हं.
1932 साली पहिल्यांदा हिंदी चित्रपट पडद्यावर आला.
हो.
त्यातलं रेकॉर्ड झालेलं पहिलं गाणं 1932 साली माधुरी नावाच्या चित्रपटात होतं आणि ते गायलं होतं पंडित विनायकबुवा पटवर्धन यांनी.
अरे वाह! किती सुंदर.
विनायकबुवा पटवर्धन हे विष्णू दिगंबरांचे अगदी पट्टशिष्य आणि त्यांनी चित्रपटातलं गीत गायलं होतं जे पहिलं रेकॉर्डिंग झालं.
हं. हं. हं.
त्यानंतर रेकॉर्ड्स बाजारात यायला लागल्या आणि त्या हळूहळू प्रसिद्ध व्हायला लागल्या.
हं.
त्याला साथ नभोवाणी केंद्राची मिळाली.
हं.
ती आकाशवाणी असेल किंवा रेडिओ चॅनल असेल किंवा कुठल्याही प्रकारचा रेडिओ असेल, तिथून सगळ्या प्रकारचं संगीत प्रसारित व्हायला लागलं आणि लोकांना ऐकण्याकरता सोपं असं संगीत होतं ते सिनेमातलं होतं.
हं, हं. हं. हं.
शास्त्रीय संगीत पण होतंच.
हं.
आणि मी नेहमी सांगतो की जगात अशी दुसरी कुठलीही संस्था नाही आहे की जी दिवसातले 24 तास जगातल्या सर्व ठिकाणी भारतातील विविध संगीताचे प्रकार श्रोत्यांना मोफत ऐकवते.
हं.
आणि गेली कित्येक दशके, मला वाटतं जवळजवळ आता 101 वर्ष होत आली असतील.
हं. हं, हं.
तर अशी संस्था म्हणजे आकाशवाणी.
आकाशवाणी.
तर ह्या आकाशवाणीवरचे कार्यक्रम आम्हाला त्यावेळी लहानपणातून ऐकू यायला लागले आणि ते माझ्या डोक्यात यायला लागले.
हं.
ते ऐकल्यानंतर लक्षात आलं की ह्या गाण्यामध्ये आणि आजच्या गाण्यामध्ये फरक काय आहे. फरक एवढाच आहे की लता मंगेशकर, Asha Bhosle, गीता दत्त, शमशाद बेगम या गायिका, मोहम्मद रफी, किशोर कुमार, मन्ना डे, तलत महमूद, मुकेश, हेमंत कुमार यासारखे गायक आणि अनेक गुणवंत संगीतकार, अनेक गुणवंत कवी यांनी ते सबंध जे विश्व होतं चित्रपट संगीताचं ते अतिशय समृद्ध केलं होतं.
हं, हं.
फरक एवढाच आहे की नंतर नंतर चित्रपटातलं संगीत कशा प्रकारचं असावं याच्या पद्धती बदलत गेल्या.
हं. हं.
पूर्वी 3 मिनिटाची रेकॉर्ड असायची, आता लॉंग प्ले रेकॉर्ड आली, त्यानंतर ओरिजिनल साऊंड ट्रॅकचं रेकॉर्डिंग आलं, त्यामुळे त्याचा अवधी वाढायला लागला.
हो. हो. हं, हं. हं.
मग तो अवधी वाढवण्याकरता करायचं काय, तर वाद्यवृंद वाढवणे.
हं.
म्हणजे पूर्वी समजा 3 मिनिटाच्या गाण्यात जवळजवळ 2.25 मिनटं गाणं असायचं.
हो.
आता उलटं झालेलं आहे.
हं.
म्हणजे लता मंगेशकर एकदा म्हणाल त्या की आम्ही आमच्या काळात जी गाणी होती त्यावेळी गायकांना थोडी विश्रांती मिळावी म्हणून वाद्य असायची, पण हल्ली वेगळं झालं आहे की वादकांना विश्रांती मिळावी म्हणून अधनमधनं थोडंसं गाणंच असतं.
हं. अच्छा. हां, हां. हं. <laughs> हं.
तर हा गाण्याचा जो परिणाम होता तो पूर्वीचा जो होता तो तसा परिणाम आता कमी झाला आहे.
हं, हं. हं, हं.
मी असं म्हणत नाही की सगळीच गाणी अशी असतात म्हणून.
हं.
अनेक नवीन संगीतकारांमध्ये देखील अनेक संगीत गायिकांनी, गायकांनी चांगली गाणी म्हटलेली आहेत, ती प्रसिद्ध पण झालेली आहेत.
हं. हं.
फक्त झालं एवढंच की संख्या खूप वाढली आहे एक.
हं.
दुसरं, प्रसारण करणारी माध्यमं पण खूप वाढली आहेत.
हं.
आमच्या लहानपणी आम्ही जेव्हा रेडिओ ऐकायचो त्यावेळी काही मोजकी केंद्र ऐकू यायची.
हं. हो.
आता तुम्ही खिशात मोबाईल टाकला की तुम्हाला वाटेल त्या प्रकारचं संगीत कुठेही केव्हाही ऐकता येतं.
हं. हं.
तसं पूर्वी नव्हतं.
हं.
त्यामुळे जे रेडिओनं ऐकू यायचं तेच ऐकलं जायचं आणि त्याची प्रसारणाची हे खूप असायची, ज्याला म्हणतात फ्रिक्वेन्सी म्हणतात, ती खूप असायची.
हो. हं. फ्रिक्वेन्सी.
त्यामुळे ते गाणं हॅमर व्हायचं डोक्यावर, असं ते सारखं गुंजत राहायचं आणि त्यामुळे ती गाणी जास्त पॉप्युलर झाली.
हं. हो, हो. हं, हं, हं.
ती गाणी म्हणायला सोपी होती.
हं.
आज एखादं जुनं गाणं घेतलं तर केवळ पेटी तबल्याच्या सहाय्याने आपण म्हणू शकतो.
हं. हं.
आता जुनी गाणी, आता नवीन गाणी अशी आहे की त्याला सबंध ऑर्केस्ट्रेशन असेल तरच त्या गाण्याला रंग येतो.
हं, हं, हं. हं. हो, हो.
तर तसं पूर्वी नव्हतं.
हो, हो.
हा दोन्ही ह्याच्यात फरक आहे.
हं, हं.
आणि शिवाय कसं असतं, जे लोकांवर लादलं जातं ते पॉप्युलर होत राहतं.
हं. हं.
लादलं असंच म्हणतोय मी, अक्षरशः लादलं जातं, कारण सकाळपासून संध्याकाळपर्यंत सारखी गाणी चालू असतात आणि मग तीच तीच गाणी लोक ऐकतात.
हो, हो, हो. <chuckles> हं. हं, हं.
ती किती वेळ दिवस ती त्याची प्रसिद्धी राहते हा वादाचा मुद्दा आहे.
हं. हं, हं, हं.
पूर्वीच्या काळी एखादं गाणं आलं तर ते निदान 7-8 महिने तरी लोकांच्या कानात असायचं आणि आता अजूनही ते गाणं लक्षात आहे.
हं. हो. हं, हं.
तुम्ही 55 सालचा आझाद पिक्चर आहे, त्या आझाद पिक्चरमध्ये सगळी जी गाणी आहेत ती मला त्याच्या वाद्यवृंदासह मला पाठ आहेत.
पॉप्युलर आहे. हं.
अनारकलीमधली गाणी सगळी 53 सालचा चित्रपट, ती गाणी मला अजून सबंध पाठ आहेत.
हं, हं. हं.
मुघले आझम पाठ आहे. म्हणजे असे त्या काळचे चित्रपट.
हं. हो, हो, हो.
आता तसं राहिलं नाही आहे.
हं, हं.
आता जी गाणी येतात ती काही दिवस येतात आणि लोप पावतात.
हं. हं, हं.
श्रोत्यांनीच विचार करून सांगावं की मागच्या वर्षीच्या किती चित्रपटातली किती गाणी त्यांना लक्षात आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
फार कमी संख्या होते.
हं, हं.
मला जर तुम्ही 57 सालची गाणी विचारली तर मी आता पटापट पटापट तुम्हाला एक 20 एक चित्रपटातली गाणी सांगेन.
हं. <chuckles> वाह!
आता जर विचारलं, अहो गेल्या वर्षीचा जाऊ दे, मागच्या महिन्यातल्या चित्रपट तुम्हाला माहिती नाही आहे.
हं.
पूर्वीचे चित्रपट चालायचे तर त्यांची सिल्वर ज्युबिली व्हायची, गोल्डन ज्युबिली व्हायची.
हं.
आता चित्रपट येतात येतात केव्हा आणि जातात केव्हा तेच कळत नाही.
हं. हं, हं.
बऱ्याच वेळा मी हे बघतो ना वर्तमानपत्रामध्ये, नवीन नवीन कलाकारांची नावं येतात, नवीन नवीन प्रोड्युसर्सची निर्मात्यांची, दिग्दर्शकांची नावं येतात, संगीतकारांची नावं येतात आणि मला कळतं की अरे पण ह्यांचं नाव कधी ऐकलंच नाही आहे.
हं. हं.
इतके नवीन नवीन येत राहतात, जितक्या लवकर येतात तितक्या लवकर त्यांचा अस्त होतो.
हं. हो.
हे असं हे झालेलं आहे.
हं.
पण एक गोष्ट निश्चित आहे की रेडिओ ही जी संस्था आहे ती भले प्रायव्हेट रेडिओ चॅनल्स असू देत किंवा विविध भारती असू देत किंवा इतर जी केंद्र आहेत आकाशवाणीची ती असू देत, त्यांच्याकडे लोकांचं दुर्लक्ष झालेलं नाही आहे.
हं. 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 हं, हं, हं.
अजूनही रेडिओ हे माध्यम
हं.
आवर्जून ऐकलं जातं.
हं.
रेडिओवरनं ज्या बातम्या दिल्या जातात त्या बातम्यांना एक मान्यता असते, त्यात काही शिवराळपणा नसतो, भडकपणा नसतो.
हं. हं. <clears throat> हं. हं.
आणि संगीत जे दिलं वाजवलं जातं ते श्रवणीय जास्त असतं.
हं, हं.
हा जुन्या काळचा संगीत, रेडिओतलं संगीत आणि आजकालचं संगीत यातला फरक मला वाटतं.
छान. अखिल भारतीय स्तरावर जे संगीत परंपरा जोपासली आहे ती आकाशवाणीच्या माध्यमानं आणि ती जतन केलेली आहे तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वांनी. कारण आम्ही तुमच्याकडनं खूप काही असं शिकलेलो आहे की जे आम्हाला खूप आत्तापर्यंत आमच्या मरेच्या श्वासापर्यंत शेवटच्या ते पुरणार आहे. कारण तुमच्याकडचे संस्कार आमच्यावर झालेले आहे.
वा,
आम्हाला अभिमान वाटतो की आम्हाला तुमचं सानिध्य मिळालेलं आहे. आता आणखी एक असा प्रश्न आहे की तुम्ही जे सांगितलं पूर्वीच्या संगीताबद्दल, तुमच्याचकडनं आम्ही ऐकलं होतं आझाद चित्रपटाचं जे संगीत आहे ते त्यासाठी काही शर्त होती आणि 1-1.5 महिन्यानंतर सुद्धा ते त्याचं संगीत तयार नव्हतं झालं आणि रात्रीतून त्याचं संगीत तयार केलं गेलं संगीतकाराकडनं, ते असं मी तुमच्याकडनं ऐकलं होतं. आणि ते संगीत आजही तेवढंच आपलम चपलम गाणं जे आहे तेवढंच आपल्याला आवडतं. त्या संगीताची गोडी काही अवीट आहे, वेगळीच आहे.
बरोबर.
तर त्या संगीताचा बद्दल आता नवीन पिढीला सुद्धा आकर्षित करतायत. ते आणखी रिमिक्स, फ्युजनमध्ये त्याचा उपयोग करत आहेत. आपण शॉर्ट्स वगैरे बघत आहात आणि आपण सुद्धा Facebookसारखे म्हणजे सोशल मीडियावर आपण ॲक्टिव्ह असता, तर त्यामध्ये पण सुद्धा आपल्या ज्या पोस्ट असतात त्या याच प्रकारच्या फीडिंग असतं, म्हणजे चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन तुमच्या पोस्टच्याद्वारे होत असतं. तर नवीन पिढीला त्यांचं संस्कार, संगीत संस्कार जे आहेत तुम्ही देत आहात, तर त्यासाठी आणखी वेगळा काय संदेश असेल नवीन पिढीला आणखी चांगलं विकसित करण्यासाठी?
किंवा जुनी पिढी हा फरक मी करत नाहीये.
<chuckles>
<laughs> श्रोता हा नवीन पण असतो आणि जुना पण असतो.
अच्छा. हो, हो, हो.
पण संगीताची आवड जर तुम्हाला विकसित करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे श्रवण.
हं. हं, हं. हं.
श्रवण तुमचं वाढलं पाहिजे.
बरोबर आहे.
नेहमी एक कुठली धून जी असते ती पहिल्यांदा कानावर येते, मग नंतर ती मस्तकात जाते आणि मग जर तुम्हाला गायची वगैरे कपॅसिटी असेल तर मग तुम्ही ते गळ्यातनं काढायचा प्रयत्न करता.
हं. हं, हं. हं. हं.
हे त्याच्या स्टेप्स आहेत, हे पावलं आहेत त्याचे.
अच्छा. हो, हो, हो.
तर त्याच्यामुळे श्रवण हे खूप वाढलं पाहिजे आणि श्रवण वाढलं पाहिजे याचा दुसरा भाग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं श्रवण खूप वाढलं पाहिजे.
हं, हं. हं, हं.
केवळ शास्त्रीय नको, केवळ सिनेमातलं नको.
हं, हं.
मी काय सांगतो नेहमी की संगीतातला कुठलाही प्रकार हा वर्ज्य नाही आहे आणि कुठल्याही प्रकारामध्ये रंजकत्व असतंच.
हं.
मी शास्त्रीय संगीताचा प्रेमी आहे.
हं, हं.
मला जवळजवळ 500-550 राग माहिती आहेत.
हं, हं.
500 रागापेक्षा 500पेक्षा जास्त बंदिशी मी केल्या आहेत.
हं.
त्यामुळे शास्त्रीय संगीताबद्दल मला प्रेम आहेच नक्कीच, पण तितकंच प्रेम मला चित्रपट संगीताबद्दल आहे, भावसंगीताबद्दल आहे, कवालीबद्दल आहे, गझलबद्दल आहे, लावणीबद्दल आहे, लोकसंगीताबद्दल आहे, पाश्चिमात्य संगीताबद्दल आहे.
हं. हं. हं, हं.
कुठलंही संगीत असू दे, ते जर रंजन करत असेल तर ते संगीत चांगलं आहे.
हं. हं.
आणि तुमची जर ऐकण्याची तुमची काय म्हणतात ते हे वाढवायची असेल, सवय वाढवायची असेल किंवा तुमची निवड वाढवायची असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचं संगीत ऐकलं पाहिजे.
हं.
त्या प्रत्येक प्रकारच्या संगीतात तुम्हाला काहीतरी असं रंजकत्व सापडेलच.
हं.
आणि हे श्रवण लोकांनी वाढवलं पाहिजे.
हं.
श्रवण करताना काय ऐकायचं हा वैयक्तिक भाग झाला.
हं, हं.
कोणी म्हणे मला जुनी गाणी आवडत नाहीत, कोणी म्हणते मला नवीन गाणी आवडत नाही, कोणी म्हणतं की मला कवाली आवडते, गझल आवडते, तुमची भावगीतं आवडत नाहीत.
हं.
हा प्रत्येकाचा भाग आहे.
हं.
पण जो काय असेल तो त्या जो भाग तुम्ही ऐकता त्यातलं चांगलं शोधायचा प्रयत्न करा.
हं. हं, हं.
मग त्यामुळे तुमची आवड अजून विकसित होईल, तुम्हाला त्यातले बारकावे कळायला लागतील.
हं. बरं. छान आपण श्रवण संस्कार जोपासायला सांगितलंय आणि या ठिकाणी ते जोपासण्यासाठी नेमकं आणि आता जे आपलं वय आपण सांगितलं 83 83 वर्ष आहे.
83 रनिंग.
हां, रनिंग आहे. तरी आपला आवाज जो आहे तो अगदी कुठल्याही प्रकारचं कंपन त्यामध्ये नाही आहे. स्पष्ट आहे आणि उच्चार चांगले आहेत. आणि सर, तुमच्या आवाजात एखादं आता तुम्हाला जे आवडणारं एखादं असं मुखडा एखाद्या गाण्याचा तर आम्हाला आवडेल नक्कीच.
सा ग रे सा ग म ध नि सा ध नि सा रे सा नि ध प म प ग म रे सा ग म ध नि सा. मी स्वरांच्या संगतीने जगतसे माझे जिणे, संगीताने फुलविले हो जीवनी या चांदणे, मी स्वरांच्या संगतीने जगतसे माझे जिणे.
खूपच म्हणजे तुम्हाला ते अगदी साजेशी आहे तुमच्या व्यक्तिमत्वाला. स्वरांच्या संगतीनं तुमचं आयुष्य फुलतंय, तुम्ही आनंदानं जगत आहात आणि तीच तुमची जीवनशैली झालेली आहे. खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी आम्हाला वेळ दिला. फक्त आता जाताना नवीन नवीन आता तुम्ही म्हटले ना, श्रोत्यांना श्रोता श्रोता असतो, त्यामध्ये युवा आणि हे नसतो की त्यामध्ये आता श्रवणशक्तीसाठी आता आपण जे आपल्या कानावर येतात जे स्वर, ते आणखी आपल्याला रुंजी घालत असतात, तर ती आवड आपल्याला कायम आपल्याला जीवन जगण्यासाठी एक प्रेरणा देत असते, ऊर्जा देत असते.
अगदी बरोबर, बरोबर, बरोबर.
तर आता इथून पुढचा जो आता तुमचा उद्देश आहे आणि जीवन जगण्याच्या ज्या काही अजून शैली असतील तुमच्या, की यानंतर मला हे करायचं आहे, बरंच काही आपण केलेलं आहे संगीताला घेऊन, पण आणखी अशी काही स्वप्न आहेत संगीताला घेऊन की मला ही करायची आहे, ती जाताना आम्हाला थोडक्यात सांगा की तुमची प्रभावी.
जगण्याला आनंद देणाऱ्या अनेक गोष्टींचा मी आस्वाद घेत गेलो.
हं.
मग ते संगीत असेल, चित्रपट असेल, नाटक असेल, खेळ असतील, भाषणं असतील, सगळ्याच आनंद मी घेत गेलो.
हं. हं, हं. हं.
संगीताचा आनंद हा 24 तास माझ्याबरोबर असतो, त्यामुळे त्याला अर्थातच जास्त प्राधान्य मिळणं
किती छान. हं, हं.
साहजिक आहे.
हं, हं.
तर संगीताचा आस्वाद मी घेत गेलो, तोच पुढे घेत राहणार.
खूप छान.
मी मॅचेस बघतो, अजूनही मॅचेस बघतो.
हं.
कोणी चांगला स्कर्ट मारला मला आवडतं, कोणी उचलून हे मारले, सिक्सर मारले आवडतं.
हं, हं. <chuckles> हं. हं.
नवीन क्रिकेटचा नवीन प्रकार स्कूप करणं म्हणजे विकेट किपरच्या मागे सिक्सर मारणं, हा जो प्रकार नवीन आला आहे तो मला आवडतो.
हं.
हॉकीमधलं पासिंग आवडतं, टेनिसमधला हे बॅकहँडचे शॉट असतात ते आवडतात.
हं.
जे चांगलं आहे त्याचा आस्वाद घेत राहणं हेच मला आवडतं.
खूप छान. तुमच्या खूप खूप अभिनंदन आपलं. आशा जीवन गौरव, आशा रेडिओ जीवन गौरव पुरस्कार सरांना मिळालेला आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.